या ठिकाणी फॉर्म भरताय आणि पहिल्यांदा तुम्ही मारुतीचं दर्शन घेतलंय, काय सांगा?
हे बारामतीचे जे चार मारुती आहेत हे अ, अतिशय महत्वाचे वेचेवरचे मारुती आहेत. आणि मारुती राया रात्री माझ्या स्वप्नात आलता आणि मारुती रायाने मला सांगितलंय की काळूराम मला उठवू देऊ नका, मी तुला खुर्चीवर बसवतो. म्हणून मी या ठिकाणी पहिलं त्यांनाच आलोय, कारण हा अ, तेल्यांचा मारुती आहे, तेली पंच मारुती म्हणतात. आणि फक्त ती पाडायचं ह्याची चर्चा केली म्हणून पोरग अडचणीत आलंय. जर मंदिर रात्रीच्या रात्री गायब करायचा प्रयत्न अजितदादांनी केला तर जेलमध्ये आर्थ रोड नाही तर येरवड्याला शंभर टक्के जाणार, कारण ही तेल्यांचा मारुती आहे, ही मागं लागला तर शनी आहे, बेकार होणार, बेकारी होणार आहे. म्हणून मी या ठिकाणी मारुती रायाचं नारळ वा वाहून आम्ही आता मी उमेदवारी अर्ज दाखल करायला चाललो आहे.
तुमच्या उमेदवारी भरण्यासाठी स्वतः ओबीसी नेते लक्ष्मण हाके सर आलेले आहेत, काय सांगा?
हा हा फॉर्म्युला अख्ख्या महाराष्ट्रात होणार आहे. हाके सरांच्या नेतृत्वाखाली आम्ही दलित शेड्यूल, मी शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब आणि मुस्लिम समाजाला आवाहन करेल की बाद झाला आता यांचं, आपल्याला ह्या महाराष्ट्राचा जे नेतृत्व आहे ते आता ओबीसीच्या हातात, ओबीसीचा मुख्यमंत्री करायचा आहे. म्हणून हा फॉर्म्युला सगळीकडे चालणार आहे. हा बारामतीतून सुरुवात करतोय. ओबीसीचं आंदोलन बारामतीतून झालं, हाके सरांसहित मी आणि हाके सर आणि आणखी चौदा बांधव खोटे गुन्हे दाखल केले ना आमच्यावर. मग ह्याचा सगळ्याचा वचपा आता इथला बहुजन समाज या बा नगर परिषदेच्या निवडणुकीत काढणार आहे. आणि मारुती रायाचा आशीर्वाद आता मला आहे, कारण माया मारुती रायाने सांगितलंय जो मला उठावतोय त्याला मी सोडणार नाही, तू मला उठू देऊ नका, मी तुला खुर्चीवर बसवतोय.
कालच्या भाषणामध्ये अजित पवार म्हटले, कुणी कसं बोलते, काय बोलते, पातळी सोडून बोलते, कोण त्या कोणाच्या सुखदुःखात जाते का काय करते हे सुद्धा पाहावं. कसं बघताय बघताय
अहो कोरोनाच्या वेळेस तुम्ही फोन उचलत नव्हता अजित दादा, आणि तुम्ही उभ्याने महिला बघत नाही काय नाही, भाषणात म्हणलाय मी धरणात मुतू का मला वय, मी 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 गावकोसाच्या बाहेरचा आहे हो. तुम्हाला तरी तुम्ही तर आत्ता तुमची मिस तुमची पत्नी आर एस एसच्या कॅम्पला जात आहे, तुम्ही आर एस एसला तुम्ही व्याकरण शुद्ध बोला, तुम्ही बोला की तुम्ही लोड शेडिंगमुळे पोरं होत्यात ही सुसंस्कृत बोल नाही का? त्यामुळे अजितदादांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. O B C, S C, S T आणि मायनॉरिटी एकत्र आलेला आहे, त्याच्यामुळे ह्यांचं राजकारण आता संपुष्टात येणार आहे आणि त्याची सुरुवात बारामतीतून आहे.
गेल्या तीस वर्षापासून बारामतीच्या नगर परिषदेवरती एखादी राष्ट्रवादीची सत्ता आहे, आता तुम्ही तुम्ही कशी सत्ता मिळवणार, तुम्ही नगराच्या पदावरती कसं दावेदार करणार, काय समीकरण असेल?
मी एस सी एस मी S C S T O B C आणि मायनॉरिटीच्या मतावर नगराध्यक्ष होणार आहे. मारुती रायाचा आशीर्वाद मला आहे, कारण हे मारुती रायाला रात्रीत अजित पवारला गायब करायचं आहे आणि मारुती रायाने मला सांगितलेलं आहे की मला उठवू देऊ नका, मी तुला खुर्चीवर बसवतो.